नमस्कार. श्रीमती कांताबाई जैन स्मृती राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे मुकी होत चाललेली घरे. कधी काळी हसण्याचा पूर वाहत होता, कधी काळी हसण्याचा पूर वाहत होता. आज तिथे फक्त माणसं राहत आहेत. घर माणसांचं, पण माणसं हरवली हो. मुकी घर हिरमुसली, तंत्रज्ञानावर रागवली. मुकी घर हिरमुसली, तंत्रज्ञानावर रागवली. आजच्या आधुनिक युगात आपण सर्व सुखसोयींनी नटलेले आहोत, तरी आपल्या घरांचे स्वरूप मात्र दिवसेंदिवस मुके होत चालले आहे. घर म्हणजे केवळ चार भिंती व छप्पर नव्हे, तर ते आपुलकी, माया, हसू, गाणी आणि संवाद यांचा अनमोल खजिना आहे. पण आजच्या धावपळीच्या जीवनात व तंत्रज्ञानाच्या प्रचंड वापरामुळे घरांची ती बोलकी ऊब हरवून चालली आहे. जेवणाच्या टेबलावर बसूनही हातात मोबाईल असतो. घरातील सदस्य एकत्र राहतात, पण संवाद मात्र होत नाही. आजच्या या समाजात एकल कुटुंब पद्धती वाढली आहे. त्यात फक्त चार जण, त्यात फक्त चार जण, मोठे असो की लहान, प्रत्येक जण आपल्या कामात व्यस्त आहे. आजी आजोबा व नातवांमधील मायेचा संवाद हरवलेला आहे. पूर्वीची घरे म्हणजे कुटुंबाचे गजबजलेले अंगण, अंगणात खेळणारी लहान मुले, घरात सुख दुःख वाटून घेणारा संवाद होता, परस्परांबद्दल काळजी होती. पण पालकांच्या व्यस्ततेमुळे मुलांना पुरेशी साथ मिळत नाही. परिणामी बाल आणि तरुण वयात आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. परिणामी बाल आणि तरुण वयात आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. खरे घराचे सौंदर्य आधुनिक सजावटीत नाही, तर ते परस्परांशी केलेल्या संवादात आहे. म्हणून म्हणून प्रत्येकाने थोडा वेळ एकमेकांसाठी द्यावा. तंत्रज्ञानाचा गुलाम न होता त्याचा योग्य वेळेवर वापर करावा आणि घरात परत एकदा आपुलकीचे, ममतेचे हसरे वातावरण निर्माण करावे. कारण जिथे संवाद आणि माया आहे, तिथेच खरे घर आहे. नाहीतर आत्माविना मेलेले शरीर आहे, नाहीतर आत्माविना मेलेले शरीर आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत. धन्यवाद.